नमस्कार मित्रांनो, सर्व आपल्या शिक्षक बांधवांना आणि त्यांच्या परिवारांना मराठी शाळा.कॉम या यूट्यूब परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक मंगलमय शुभेच्छा. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्यातील शाळांमध्ये परत एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याचा टप्पा क्रमांक 3 राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात शासनाच्या शिक्षण विभागाकडून शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, या अभियानाचं स्वरूप कसं असणार आहे, कालावधी कसा असणार आहे, बक्षिसे कोणती असणार आहे आणि याची संपूर्ण सविस्तर माहिती, काय बदल असणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये परत एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 3, स्वरूप, कालावधी, बक्षिसे, शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 16 ऑक्टोबर 2025ला. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचा एक उपक्रम सन 2023-24 या सत्रापासून राबवण्यात येत आहे आणि त्याचं नाव होतं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सुंदर असं हे अभियान, अत्यंत महत्त्वाचा असा हा उपक्रम राज्याच्या शिक्षण विभागाकडून राबवण्यात येणार आहे आणि यासाठी राज्यामधील जे सर्व ज्या शाळा होत्या त्या यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. तर मित्रांनो, सलग आता हा तिसरा टप्पा असणार आहे याचा आणि या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो टप्पा क्रमांक 3 आहे यामध्ये या अभियानामध्ये, या कार्यक्रमामध्ये नेमके कोणते बदल असणार आहे, कशा पद्धतीचं असणार आहे, कधीपर्यंत असणार आहे, तर याची संपूर्ण सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. तर हा शासन निर्णय मित्रांनो 16 ऑक्टोबर 2025ला निर्गमित झालेला आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून. तर संपूर्ण माहिती थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. जवळपास 23 पेजेसचा हा शासन निर्णय असणार आहे. तर बघा, राज्यातील सर्व शाळांमध्ये व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 हे अभियान राबवण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, हे शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, या अगोदर जे 2 टप्पे याचे झालेले आहे, टप्पा क्रमांक 1 आणि 2, या अभियानासंदर्भात आपल्या चॅनलवर आपण प्रत्येक डिटेल व्हिडिओ टाकलेले आहे. याची आपण कच्ची माहिती वगैरे कशी तयार करायची, याचे फोटो तयार कसे करायचे, याची ऑनलाईन माहिती आपण कशी भरायची आणि हे सर्व आपल्या मोबाईलवरून होणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा हा जो टप्पा क्रमांक 3 असणार आहे याची सिरीजसुद्धा आपण लावणार आहोत, त्यामधील हा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर बघा, आपण थोडक्यामध्ये हा जो शासन निर्णय आलेला आहे याची माहिती थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर या संदर्भात जे काही माहिती असणार आहे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर बघणार आहोत. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा हा जो शासन निर्णय आहे सन 2025-26मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 हे अभियान राबवण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. अभियानाची व्याप्ती तिथे दिलेली आहे.
कशा पद्धतीचं असणार आहे. उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील शाळा, तालुके असणार आहे एकूण 351 आणि जिल्हे असणार आहे 34. आणि इकडे जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा आणि वर्ग 1 व वर्ग बच्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील शाळा, अशा पद्धतीची याची व्याप्ती असणार आहे. आणि अभियानाची उद्दिष्टे खाली दिलेली आहे. त्यानंतर अभियानाचा कालावधी सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, टप्पा क्रमांक 3 जो असणार आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा, म्हणजे या वर्षीचा, हा असणार आहे 24 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025. हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असणार आहे. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आयुक्त शिक्षणाच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयांनी घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी. याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होणार आहे. सदर अभियानाचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी पूर्ण होईल. दिनांक 1 जानेवारी 2026 ते 7 फेब्रुवारी 2026 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. तर अत्यंत महत्त्वाचं हे जे असणार आहे मित्रांनो, तर हे जे अभियान आहे हे 24 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान याची पूर्वतयारी होणार आहे आणि त्यानंतर 3 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष या अभियानाची सुरुवात होणार आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला हे संपूर्ण जे अभियान आहे हे पूर्ण करायचं आहे. म्हणजे शाळा स्तरावर जे काही या अभियानासंदर्भात जे काही तयारी आहे, जे काही आपल्याला ऑनलाईन माहिती वगैरे आहे ते संपूर्ण करायची आहे. तर या अगोदर मित्रांनो 2 टप्पे झालेले आहे, त्यामुळे बऱ्याच आपल्या सर्व बांधवांना, सर्व शाळांना याबाबतची कल्पना आहे नेमकं आपल्याला काय करायचं आहे. तर बघा, अभियानाचे स्वरूप. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. पायाभूत सुविधेसाठी 38 गुण असणार आहे, शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी 101 गुण असणार आहे आणि शैक्षणिक संपादन गुणासाठी 61 गुण असणार आहे. तर ते कशा पद्धतीचे असणार आहे इथे संपूर्ण माहिती त्याची दिलेली आहे, डिटेलमध्ये आपण बघणार नाही. सहभागी शाळांचे कामगिरीच्या आधारे मूल्यांकन होणार आहे. त्यानंतर याची जी समिती असणार आहे तीसुद्धा इथे दिलेली आहे. त्यानंतर वर्ग अ व वर्ग बच्या याच्यासाठी सुद्धा कार्यक्षेत्रासाठी त्याची एक समिती आहे आणि उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र म्हणजे ज्या आपल्या शाळा येणार आहे जिल्हा परिषदच्या उर्वरित महाराष्ट्रातल्या, तर त्यासाठी जे समिती असणार आहे तालुका पातळीवर मूल्यांकनाचे कार्य करण्यात येईल. तर बघा, पदनाम व कार्यालय पद, समूह साधन केंद्र समन्वय म्हणजे केंद्रप्रमुख अध्यक्ष असणार आहे तालुका स्तरावरील मूल्यांकनाच्या कार्यासाठी. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सदस्य असणार आहे आणि खाजगी अनुदानित शाळेच्या माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापकसुद्धा सदस्य असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती मित्रांनो यामध्ये दिलेली आहे. तालुका स्तरावरील मूल्यांकन समिती अशा पद्धतीची असणार आहे. तिथे BDO जे असणार आहे ते अध्यक्ष असणार आहे, मुख्याधिकारी नगरपालिका सदस्य असणार आहे, गट शिक्षणाधिकारी सदस्य असणार आहे आणि विस्तार अधिकारी जे असणार आहे सेवाज्येष्ठ शिक्षण ते असणार आहे सदस्य सचिव.
तर अशा पद्धतीच्या ज्या समित्या असणार आहे या संदर्भात त्या असणार आहे आणि जे पारितोषिके आहे त्याची रक्कम वगैरे कशा पद्धतीची असणार आहे हे सुद्धा इथे संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रासाठी जे असणार आहे, जसं URC तालुका दर्जा तालुकास्तरीय बक्षिसाची रक्कम जी असणार आहे, पहिले 3, दुसरे 2, तिसरे 1 अशा पद्धतीचे आणि हे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे सविस्तरपणे. तर मित्रांनो, अत्यंत हे महत्त्वाचं अभियान आहे. मागच्या 2 सत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे राबवण्यात आलेलं आहे आणि या सत्रामध्ये सुद्धा याचा टप्पा क्रमांक 3 जो आहे हा राबवण्यात येत आहे. त्या संदर्भात आता शासनाच्या शिक्षण विभागाकडून हे शासन निर्णय जो आहे याचा निर्गमितसुद्धा झालेला आहे आणि अत्यंत महत्त्वाची हे जे उपक्रम आहे किंवा कार्यक्रम आहे संपूर्ण शाळांसाठी असणार आहे आणि आपणाला यामध्ये सर्व शाळांना सहभागी देखील व्हायचं आहे. तर मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 जो आहे तो राबवण्यात येणार आहे आणि तो कधीपासून राबवण्यात येणार आहे, त्याची व्याप्ती वगैरे कशी आहे, काय आहे, याची संपूर्ण सविस्तर थोडक्यात माहिती आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण सिरीज आपली समोर येणार आहे. याची नेमकी नोंदणी वगैरे आपल्याला कशी करायची, याची यामध्ये कोणते काही चेंजेस जर असतील ऑनलाईनमध्ये ते आपण कसे करायचे आहे, त्यानंतर याची कच्ची माहिती वगैरे आपण कशी तयार करायची, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण समोर च्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर परत एकदा संपूर्ण बांधवांना आपल्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.